नमस्कार. रेस्टॉरंटमध्ये स्टार्टरच्या नावाखाली खूप जास्त महाग मिळणारं सोया पॉपकॉर्न किंवा सोया मंचुरियन कसं बनवायचं आहे ते बघणार आहोत. वाटीभर सोयापासून सर्व कुटुंबासाठी पोट भरून हा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवून बघा. लहान मुलं मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा ज्या मुलांना बाहेरचं खूप जास्त आवडतं खायला, तर ही छान कुरकुरीत सोया मंचुरियन तुम्ही नक्कीच बनवून देऊ शकतात. हे मंचुरियन कमी तेलकट आणि कुरकुरीत राहण्यासाठी खास टिप्स दिलेले आहेत, म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. तर एका बाउलमध्ये इथं मी मापी म्हटलं तर दोन कप इथं सोयाबीन घेते आहे आणि वजनी म्हटलं तर शंभर ग्रॅम सोयाबीन आहेत. तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात हे सहज मिळतील. तुम्हाला माहीतच असेल सोयाबीनमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन असते आणि फायबरसुद्धा असतात, जे आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी गरजेचं असतं. यात अजून असे गुणधर्म असतात ज्याने आपलं वजन हे कंट्रोल राहण्यास मदत करतं. आता हे सोयाबीन आपण आधी भिजून घेणार आहोत. तर जर तुमच्याकडे वेळ खूप जास्त असेल तर तुम्ही गार पाण्यात भिजायचे आहेत आणि वेळ जर कमी असेल तर गरम पाण्यात हे सोयाबीन भिजून घ्यायचे आहेत. तर इथं मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे, त्यासोबतच यात मी अर्धा चमचा इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे आपण पाण्यात मिक्स करून घेतोय. मीठ टाकण्याचं कारण एकच आहे, कारण की जेव्हा सोयाबीन हा पाणी ऑब्झर्व करतो तर मिठाचा फ्लेवर या सोयाबीनमध्ये जातो आणि ते अजिबात अळणी लागत नाही. त्यासाठी आपण इथं मीठ हे सोयाबीन भिजत असताना टाकून घेतलेलं आहे. तर आता यांना व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे सोयाबीन साधारण दहा ते पंधरा मिनटं झाकण झाकून व्यवस्थित मुरू द्यायचे, म्हणजे हे अगदी सॉफ्ट तयार होतील, मस्त स्पंजी तयार होतील. त्यासाठी तर इथं मी दहा मिनटं ही प्लेट झाकून घेते. जर तुम्ही गार पाण्यात भिजत असणार तर साधारण अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर बघू शकतात सोयाबीन यांचा आकार हा वाढलेला आहे. या, तर इथं मी तुम्हाला एक सोयाबीन दाखवते की किती स्पॉन्जी झालेला आहे. यात आटोकाट असं हे पाणी मुरलेलं आहे. तर आता आपल्याला हे सोयाबीन, अ, अशा प्रकारे पाण्यातून काढून घ्यायचे आहे. थोडंसं जास्त प्रेस करायचं आहे, यात पाण्याचा अंश अगदी कमी असायला हवं, म्हणजे तळताना हे तेलामध्ये उडणार नाही. त्यासाठी सोयाबीनचं इथं मी सगळ्या सोयाबीनचं इथं मी पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सोयाबीन्स, अ, थोडा वेळ साईडला ठेवायचे आहेत. तर बघू शकता यातलं बऱ्यापैकी पाणी हे निघालेलं आहे. तर आता मी हे सोयाबीन साईडला ठेवते आणि याचं बॅटर बनवायला सुरुवात करते. तर ज्या वाटीने आपण सोयाबीन मोजलेले होते त्याच वाटीने किंवा त्याच कपाने इथं मी अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यासोबतच अर्धा कप इतकं ताजं दही घेतलेलं आहे. यात आता एक चमचा कश्मीरी मिर्च पावडर, अर्धा चमचा मिरे पूड, एक चमचा आलं आणि अद्रकची पेस्ट, एक चमचा शेजवान सॉस आणि चवीनुसार मीठ टाकून घेते आहे. आता बरेच जण म्हणतात की कॉर्नफ्लॉवर नसेल तर काय करायचं? जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. तांदळाच्या पिठाने सुद्धा मस्त कुरकुरीत हे सोया मंचुरियन बनून तयार होते. आता इथं मी हे पीठ पाच मिनटं फेटून घेते, म्हणजे दही ही अगदी व्यवस्थित सेट होईल. अजिबात वरून पाणी घालायची गरज नाही आहे. दह्यामध्येच हे व्यवस्थित पीठ भिजलं जातं. तर बघू शकतात इथं आपलं हे पीठ छान भिजून तयार झालेलं आहे. आता यात मी सोयाबीन अर्धे टाकून घेते आणि हे बॅटरमध्ये मिक्स करून घेते. इथं आपण फूड कलरचा सुद्धा वापर केलेला नाही आहे. तर आता उरलेले सोयाबीनसुद्धा यात मी टाकून पुन्हा मिक्स करून घेते. थोडंसं हलक्या हाताने आपल्याला हे प्रेस करत व्यवस्थित सोयाबीनला बॅटर लागेल अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. ते इथं मिक्स करून झाल्यानंतर लगेच तळायला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. गॅस फ्लेम कमी करायचा आणि एक एक सोयाबीन आपल्याला तेलामध्ये हलक्या हाताने सोडायचा आहे. इथं बंच अजिबात टाकायचा नाही आहे. एक एक सोयाबीन आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे, म्हणजे हे तेलामध्ये चिकटणार नाही त्यासाठी. आता सुरुवातीला तुम्ही बघू शकता तेलामध्ये खूप सारे बबल्स येत आहेत. तर हे सोयाबीन परफेक्ट क्रंची झाले आहेत. हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला सांगते. तर अधूनमधून आपल्याला हे सोयाबीन छान असे पलटून घ्यायचे आहेत. अजिबात फूड कलर न टाकतासुद्धा ह्या सोयाबीनला खूप सुंदर रंग आलेला आहे आणि अतिशय सुंदर दिसत आहेत हे सोयाबीन्स. तर इथं बघू शकतात हे बबल्स तेलावरचे कमी झालेले आहेत. तर अतिशय सुंदर असे हे आपले सोया मंचुरियन तळून तयार झालेले आहेत आणि हे मीडियम फ्लेमवर तळल्यामुळे अजिबात तेलकट होत नाहीत आणि अगदी क्रंची बनून तयार होतात. तर इथं मी दोन बॅचेस ह्या काढून घेतलेल्या आहेत. बघू शकतात आवाजावरून सोया मंचुरियन अतिशय सुंदर कुरकुरीत झालेले आहेत आणि रंगही खूप सुंदर आलेला आहे. कोटिंगसुद्धा व्यवस्थित लागलेलं आहे पिठाचं आणि बघू शकतात आवाज अगदी क्रिस्पी येतोय. आतून मस्त मऊ आणि बाहेरून अगदी कुरकुरीत हे सोया मंचुरियन किंवा सोया पॉपकॉर्न बनून तयार झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा मधल्या वेळेत किंवा सकाळच्या नाश्त्याला हे सोया मंचुरियन नक्कीच बनवून बघा. रेसिपी कशी झाली आहे हे कमेंट्स करायला विसरू नका.
भेटूया अशाच झटपट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.